5-6 दिवसापूर्वीच एकनाथ शिंदे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं की मी मोदी आणि अमित शहा यांच्याशी बोललो आणि माझा बिनशर्त पाठिंबा मी जाहीर केला आहे आणि तो घेतील ते निर्णय मला मान्य आहेत, असं त्यांनी त्यांच्या पीसीमध्ये सांगितलं. पण त्याच्यानंतरचं जे ड्रामा झाला, म्हणजे ते इथून दिल्लीला गेले, अमित शहांबरोबर त्यांची आधी तास दीड तास बैठक झाली, एकीकडे फडणवीस आणि अजित पवार बाजूला बसलेले होते. तर याच्यावरनं असं कुठेतरी जाणवायला लागलंय की त्यानंतर त्यांची भूमिका थोडी बदलत गेली आहे. अचानक त्यांनी मध्ये गावाला काय निघून गेले, तिथे ताप आला, समजू शकतो की त्यांना एक्झॉशन झालं असेल. त्यानंतरच्या पत्रकार परिषदेत पण ते म्हणाले की नाही, तसं काही नाही, ते जे करतील ते मला मान्य आहे. पण आत्ता जे होतंय म्हणजे तिथून ते पुन्हा घरी येणं, पुन्हा काल म्हणणं की त्यांना बरं नाहीये, याच्यावरनं काहीतरी कुठेतरी काहीतरी बिनसलेलं आहे किंवा काहीतरी चुकीचं घडणार आहे असे जे संकेत यायला लागले होते. याच्यावर मी एका पत्रकारांशी चर्चा करत होते, तर मी म्हटलं दाल में कुछ तो काला है, असं कसं होऊ शकेल? आणि त्यावर ते म्हणाले की नाही, अशाही बातम्या येत आहेत की विरोधी पक्षपद सुद्धा ह्यांना विपक्षाला द्यायचं नाहीये आणि त्याच्यासाठी जर यांना विरोधी पक्षात बसवलं, त्यांना हवं नको ते दिलं, तर हे विरोधी पक्ष सुद्धा आता महाराष्ट्रात उरणार नाही की काय, अशी शंका त्यांनी व्यक्त केली आणि ती खरीच होताना दिसते. कारण काल रात्री पण मी बिझनेस स्टँडर्डचं पण एक आर्टिकल वाचलं, त्याच्यात तर क्लिअर कट लिहिलेलं आहे की भाजपनीच हे केलेलं एक षडयंत्र आहे आणि कुठेतरी हे होताना दिसतंय. तर मला असं वाटतं आता हे सगळं राजकारणाचा जो किचाट करून ठेवलाय भाजपने आणि लोकशाहीची जी थट्टा चालवलेली आहे ती आता लोकांनी कुठेतरी थांबवायला पाहिजे.